Pachora येथील कार्यक्रमात भाजपा मंत्री गिरीश महाजन व चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी माजी आमदार दिलीप वाघ यांचे डोक्यावर फेटा ठेवल्याने सांकेतिक अर्थ काढून भाजपा नेते अमोल शिंदे यांनी तुम्हीच आता आमचे उमेदवार असल्याचे प्रतिपादन केल्याने Pachora नगराध्यक्ष पदासाठी माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचे घरातीलच उमेदवार असेल असे स्पष्ट होत आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपाचा संभाव्य उमेदवार माजी आमदार दिलीप वाघ यांच्या पत्नी सुचेताताई दिलीप वाघच असल्याचं बोललं जात आहे.
विषय राजकारणाचा आहे, इलेक्शन जवळ आलंय, त्याच्यामुळे विषय काहीच नाही. भाऊ, कोण म्हणतं की आपल्याकडे उमेदवार नाहीयेत? खाली येताना गिरीश भाऊंनी सगळ्यात फेटा कोणाच्या डोक्यात डोक्यात ठेवला? म्हणजे हे सांगायची गरज नाही. एक सांकेतिक आहे की तुमच्या डोक्यावर टोपी ठेवून दिलेली आहे आणि तुम्ही आमचे उमेदवार फायनल झालेले आहेत. याच्याबद्दल आता काही दुमत कोणाचं राहिलेलं नाही. आणि पूर्ण ताकदीने ताईने सांगितलं की आमच्या तिघांमध्ये कुठलाही मतभेद नाही, कुठला गोंधळ नाही. आणि आम्ही तिघही एका पद्धतीत एका ताकदीने इथे उभा राहिलेलो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.